नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला मागच्या भागात चची काही वाक्य म्हणून दाखवली, काही नावं म्हणून दाखवली. तर आता तुम्हाला जर या गोष्टीत ही भाषा शिकण्यात जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही असं करा, तुमच्या मित्रमैत्रिणींची नावं अशी लिहून घ्या एका कागदावर आणि त्याच्यात काय करायचं आहे, आता समजा मी तुम्हाला दाखवलं अनिता. अनिता हा शब्द जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण सुरुवातीला च घ्यायचा आहे, मग मधलं अक्षर जे आहे नी ते आधी घ्यायचं आहे आणि शेवटचा ता आधी घ्यायचा आहे आणि मग अ टाकायचा आहे. त्यामुळे तिचं नाव होणार आहे चनिता आ, म्हणजे अनिताचं चनिता आ होणार आहे. म्हणजे हे आपल्याला कळणार नाही कोणाला की तू नक्की काय बोलली, कोणाचं नाव घेतलं, काहीच असं कळत नाही. तर अशा पद्धतीत मी तुम्हाला एक दोन नावं दाखवते की आता मी सुप्रिया, तर सुप्रियाचं काय करायचं आहे, प्री आधी घ्यायचा आहे, या जो शेवटी आहे तो सेकंड घ्यायचा आहे आणि थर्डला पहिला जो सु आहे तो सु शेवटी घ्यायचा आहे आणि या तिन्हीच्या आधी आपल्याला च लावायचा, का तर आपण चची भाषा बोलतोय म्हणून मग हे चप्रिया सु असं होतं. तर जसं मी पुण्यात म्हणलं होतं की मी पुण्यात जाते, तर च मी चण्यात पू चतीये जा, जातीये जाते. तर ते आपल्याला एकदा ही भाषा यायला लागली की त्यातलं तुम्हाला सगळं येऊ शकतं. गेली आहे, जाणार आहे, आली आहे, म्हणजे पुण्यात गेली आहे, पुण्यातनं आली आहे, पुण्यात जाणार आहे, हे सगळं येऊ शकतं. तर पुण्याचं कसं करायचं आहे, पुण्यात, तर काय करायचं आहे, तर पुण्याचं कसं करायचं आहे, पुण्यात, तर न्या आधी घ्यायचं आहे, त नंतर घ्यायचं आहे आणि पुण्यात तर पू शेवटी घ्यायचा आहे आणि याच्या सगळ्यांच्या तिन्ही अक्षरांच्या आधी च लावायचं आहे. तर चण्यात पू असं होतं. तर आता आपण ह्याच्यासाठी पिक्चरला, आता हा जोड शब्द आला आहे पिक्चरला, म्हणजे आपण पिक्चरला जाऊ. तर तुम्हाला लगेच असं तुम्ही कन्फ्यूज व्हाल की अरे मग आता आपण कसं म्हणायचं आहे की पिक्चरला, तर ह्याच्यात तर च च हा आहेच आहे म्हणजे जोडाक्षर. तर काही नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण आधी च घ्यायचा आहे, चला च जोडलेला च, र सेकंड घ्यायचा आहे, ला आधी घ्यायचा आहे आणि पी शेवटी लावायचा आहे. जो पहिला पी आहे तो शेवटी लावायचा आहे, म्हणून च आधी लावून चच्चरला पी असं करायचं आहे. तर आपण चपण आ चच्चरला पी चौया जा. तर हे असं वाक्य आहे की आपण पिक्चरला जाऊया. तर कसं वाटलं सांगा मंडळी, की जेणेकरून तुम्हाला ही भाषा खूप अजून आवडेल, तुमच्या प्रतिक्रिया मला येतील, कमेंट्स येतील आणि तुम्हाला त्यांची आवड आहे हे कळेल. त्याच्यामुळे तुम्ही पण वाटलं तर एखादं नोटबुक घेऊन बसा. मी काही लिहून दाखवणार नाही तुम्हाला, मी तुम्हाला फक्त जसं करायचं आहे ते सांगणार आहे, तुम्ही करा, कारण तुम्हाला ते शिकायचं आहे. माझं वाचून तुम्ही कराल तर तसं नाही करायचं आहे. ह्याच्यासाठी काही मी असं PDF देणार नाही किंवा कॉपी देणार नाही, काही नाही. तर ते तुम्ही करायचं आहे, म्हणजे ती भाषा तुम्हाला लवकर येईल, आत्मसात होईल आणि तुम्ही ती भाषा लवकर बोलू लागाल. तर आवडत असेल कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Okay, bye.